नदी तिकडे आहे ना, नदी ते शेड दिसत ती नदी नदी आहे. हम्म?
आज या पिंपळगाव जोगाच्या नदीच्या काठी जे धरणाचं पाणी जास्त प्रमाणात सोडल्यामुळं शेतकऱ्याला जवळजवळ बाराकी कांद्याची जवळ चार पाचशे पिशवी आहे ही पाण्यामध्ये गेली, काही सोयाबीन गेले, काही भातं गेली. आणि इकडं हांडे, कोण हांडे ते बबन हांडे अशी त्यांच्या गाया गोठ्यात बांधल्यामुळं आपगीच पहाटे तीन वाजता पाणी सुटल्यामुळे त्या दोन गाया गेल्या. आणि या याच्यासाठी आपले सर्कल साहेब, तलाटे भाऊसाहेब असे त्यांनी पाहणी करताना ते इथे आलेत, तर त्यांना मी काही प्रश्न विचारतो. साहेब, आता हे किती स्क्वेअरनी पाणी सोडलेले आपल्या धरणाला?
दोन हजार
दोन हजार स्क्वेअरनी, तर सम अडीच हजार.
दोन हजार ते अडीच हजार.
आता हे आपण ही शेतकऱ्याच्या चाळ पाण्यात गेली, याच्यासाठी तुम्ही काय सांगणार आता?
आता आम्ही यांचे पंचनामे करून शासनाला अहवाल सादर करू, त्यामुळे योग्य ते शेतकऱ्यांना मोबदला दिला जाईल.
हम्म साहेब, गेल्या वर्षी पण पाणी बराकी गेली होती, दोन वर्ष झाले ती पाण्यात बराकी गेली होती, बळीराम हांडे यांचीच हीच बराकी गेली होती.
दोन वर्ष दोन वर्ष
त्यावेळेस तुम्हाला काय भेटलं का त्याच्यात?
भरपूर आपण काहीच नाही अजूनपर्यंत, काहीच नाही.
कायच भेटलं नाही. मग तुम्ही असे पाठपुरावा करणार, पण ते काय शेतकऱ्याला काहीतरी भेटावा असं काहीतरी तुम्ही पाठपुरावा चांगले करा आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त याच्यात फायदा आला पाहिजे.
देण्याची.
ते कोणते शेतकरी असे हे झाले नाही पाहिजे, वंचित राहिले नाही पाहिजे, तर त्यांना तुम्ही तेवढी मदत करा. बळीराम हांडे, आम्ही त्यांना एक प्रश्न विचारतो, तुमचं आता तुमची परिस्थिती काय आता सध्या?
परिस्थिती काय आता ही <clears throat> कांद्याची बराकी आपली आहे, पण आपण काही नदीच्या कडेला म्हणजे काही जवळ नाही, इथून जवळजवळ पाचशे ते सहाशे किलोमीटर सहाशे फूट आहे इथून.
हम्म हम्म
पण एवढं पाणी सोडलंय म्हणजे हे सगळं आपत्तीग्रस्त आहे.
अचानक सोडले ते, अचानक
हम्म
पाणी सोडलं पाहिजे नदी पात्रात फुल. याच्या आधी समजा तुम्ही दहा दिवस इरिगेशनने पाणी सोडलं असतं,
हजारनी सोडा ना, दोन अडीच हजारनी सोडण्यापेक्षा आधी सोडा आधी.
नाही नाही दोन मला काय म्हणायचं, याच्या आधी जे पाणी दहा दिवस बंद होतं
हा हम्म.
हम्म
ते पाणी तुम्ही कंटिन्यू चालू ठेवलं असतं तर आज ही परिस्थिती नसती.
बरोबर आहे,
तुम्ही म्हणता हे झोन मध्ये आहे, मग लोकांनी शेतकऱ्यांनी काय माल करायचे नाही का दरवर्षी? काय करायचं आता? समजा बाराकी आहे, बाकीचे वावर आहेत सोयाबीनचे,
आधीच धरणामध्ये जमीन आमची गेलेली बारा एकर.
असं आहे ना. आता असं जर दरवर्षी करायला लागलं मग काय लोकांनी ह्या शेती करायची नाही का? सोयाबीन पेरायची नाहीत का? हा तुम्ही किंवा सरकारने एक दखल घेतली पाहिजे का आपल्या धरणामध्ये पाणी किती आहे,
असू द्या,
पाणी विसर्ग करायचं नियंत्रण नाही, नियंत्रण नाहीये त्याच्यामध्ये.
त्याला बोलू दे ना.
बोला.
असं आहे ना. काय होतं याच्या आधी जर तुम्ही कंटिन्यू पाणी पात्रामध्ये जर ठेवलं असतं तर आज ही परिस्थिती उद्भवलीच नसते ना.
तुम्हाला मेसेज वगैरे आला होता का पाणी सोडणार आहे नदीला?
काय रात्री आलाय पहाटे,
असं
तीन वाजता मेसेज आल्यानंतर कोण बघणार?
पहाटे मी तुम्ही पाहिलं नाही का?
काय बघायचं आता, बघून काय करणार याला आपण? ह्या ह्या जे आहे तुम्ही दाखवले का हे हे काय हे काय करणार आहे का रात्री रात्री आपण काय काय लगेच हात लावून काढणार का हे?
हं
असं आहे ना
सरकार साहेब, आपली शेतकरी जे व्यथा मांडतात त्यासाठी नक्कीच तुम्ही काहीतरी पाठपुरावा करा, त्यांना योग्य तो न्याय द्या.
हो, योग्य तो आम्ही आजच पंचनामा करू, शासनाला सादर करू, आम्ही त्यांना मोबदला देण्याची आम्ही तात्काळ देण्याची व्यवस्था करू.
तर याच्या आधी पण आपलं आपण सगळे
धन्यवाद.
नाही, मागलं पण गेलं असेल तरी आम्ही पंचनामा केलेला आहे.
प्रकरण दिलेलं आहे,
त्यांनी मागच्या तलाट्याला विचारलं पण त्यांनी पण दाखल केलेला आहे, परंतु काही पाटबंधारेकडे पाठवलं असं म्हणतात, परंतु आपण त्यांचा पण पाठपुरावा करू, काय असेल ते मागलचा पण.
आमच्याकडून काय आले नाही, असं नाही असं नाही.
ठीक आहे, धन्यवाद साहेब, तुम्ही इथं आल्याबद्दल, वेळात वेळ काढल्याबद्दल. आता समजा एखादा शेतकरी समजा वंचित असेल, मग त्याला माहिती नसेल की हे काय हे झालेलं असेल, म्हणजे अतिवृष्टी झाली, आपली पाणी पाण्यात जमीन गेली, त्याचे सोयाबीन गेले, काय भात गेले किंवा इतर काय गेलं असेल ते, तर नक्की त्यांना मेसेज पाठवा आणि त्यांना योग्य तो न्याय मिळवा.
सर्व ज्या नदीकाठचे जे पिकाचे जे नुकसान झाले, सोयाबीन असो काय त्यांचं काकडी कुठली भाजीपाल्याचं असो, त्यांचे सर्व गावकाम तलाठी यांना आम्ही सगळे आदेश दिलेले आहेत पंचनामे करण्याचे. दोन दिवसात पंचनामे करून त्यांना तात्काळ शासनाच्या वतीने अनुदान देण्याचे आम्ही मिळून जाईल दोन तीन दिवसात, काय अडचण नाही.
धन्यवाद. जे शेतकऱ्यांवरती जो आपला अतिवृष्टीमुळे जो प्रसंग आलाय त्याबद्दल बरेचसे ग्रामस्थ पण होते, आपले तलाठी सरकार सरकार साहेब सगळे होते, यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद देतो. अशा अशा तऱ्हेने पिंपळगाव जोगा ग्रामीण कट्टा या न्यू यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद.
रेड झोन मध्ये दाखवायचं. हा,
ते त्यांनी मला प्राथमिक सांगितलंय, ते इरिगेशनने दाखवलंय, यांनी नाही
आता कसं ते इरिगेशनचा आहे ना मॅडम, इरिगेशनचा आहे
इरिगेशन वाली ठीक आहे,
दाखवलं. हा
ते म्हणतात रेड झोन मध्ये आहे सगळं.
इरिगेशन वाली जरी बोलली ना तर आम्हाला त्यांनी भरपाई दिलेली आहे का?
मग गावच रेड झोन मध्ये आहे ना.
हे रेड झोन मध्ये कवी ना जाते ना, मग त्याचं आम्हाला दिले पाहिजे ना मोबदला, का
हे जे वाचतात ते हे सुद्धा येईल ना मग रेड झोन.
बारा एकर क्षेत्र पहिले आमचं गेलेलं आहे सरकारसाठी.
ना काहीतरी दे मग. हो, गेलेले
सरकार आमच्या शेतकऱ्याची दखल घेत नाही कुठल्याही बाबतीत.
नाही, काहीच घेत नाही.
फक्त सरकार म्हणतो शेतकऱ्याकडे लक्ष देऊ, शेतकऱ्यांची ग- गरज करू, काही सरकार लक्ष देत नाहीये. आज रात्री तीन वाजता पाणी सोडले, आज आम्ही झोपेत होतो, आज आमचं घरही वाहू शो- जाऊ शकतो, आम्ही वाहून जाऊ शकतो. ही कुठली पद्धत झाली सरकारची? वरून जरी नियम असला तरी पण तुम्ही चार दिवस आठ दिवस आधी सांगा ना,
आधी आधी सोडलं पाहिजे
आधी
आधी कळवा ह्या सगळ्या गोष्टी,
पाणी.
आम्हाला सांगितलं पाहिजे ना.
तुम्ही आधी कळवा ह्या गोष्टी की आम्ही पाणी सोडणार आहे, आम्ही हे करणार आहे, आम्ही आमची काहीतरी सोय लावू शकतो.
हम्म
एवढ्या रात्रीच्या तीन वाजता उठून कोण मेसेज बघतं?
लहान लहान मुलं आहेत आमची.
कोण मेसेज बघतं रात्रीच्या तीन वाजता उठून की बाबा आम्ही पाणी सोडणार आहे? अरे वरून तुम्हाला नियम आहे, पण तुम्ही शेतकऱ्याचा विचार करा ना जरा. वरून नियम असला तरी पण सरकारला जमीन दिली आहे, माणसांना जगण्याचा मरण्याचा अधिकार नाही दिला सरकारला. सरकारने आमची दखल घ्यावा. याच्या आधी पण आमची बराकी गेलेली आहे, दहा वेळा फेरे मारून सुद्धा सरकारने आम्हाला एक रुपयाची गरज केलेली नाहीये.
त्याचा पाठपुरावा तुम्ही केलता का बरं?
पाठपुरावा
भरपूर पाठपुरावा झाला.
हो, आम्ही फार हे
आम्ही फार लास्ट पर्यंत आम्ही एक वर्ष पाठपुरावा केलेला आहे, सरकारने आम्हाला एक रुपया दिलेला नाहीये. प्लस आमच्या रस्त्याची अडचण आहे, रस्त्याला सुद्धा आम्हाला कोणी इथं लक्ष द्यायला येत नाहीये.
काय कामाचे आमदार कामदार समजे काय कामाचे, आम्ही सगळ्यांपर्यंत
हा,
हा, सगळ्यांपर्यंत
पोहोचलोय.
मत घ्यायच्या वेळेस येतात
अतुल बेनकांकडे
पोहोचले, आम्हाला काही
दहा दहा वेळा आमच्या
गेलो,
नाही झालं.
घरी, मत घ्यायच्या वेळेस सगळे उभी राहतात.
सगळ्यांकडे गेलोय, पार कोणी काही केलेलं नाही, सगळ्यांकडे गेलो पार.
हो, सगळे आमदार कामदार सगळे आमच्या घरी येऊन गेले, पण म्हणले का तुम्ही मत द्या, आमचं तुमचं नक्की काम झालं.
हा
सरकार साहेब, आता हे शेतकऱ्याची जी व्यथा मांडली शेतकऱ्यांनी, त्याच्याबद्दल तुम्ही आता काय सांगाल?
की कोणी काय केलेलं नाही.
आताचे जे आज झाली याची पाठपुरावा नक्की तुम्ही करणार पुढं?
हो, नक्की नक्की. आमचा आजच सादर का आमचा पंचनामे आज करून आम्ही सादर करणार आहे शासनाला. त्यामुळे दो आमचा आमचा अनुदान येणार आहे. सोयाबीन नुकसान झालेलं आहे त्याचं आमचं आम्ही कांद्याचं कळवणार आहे, सोयाबीनचं कळवणार, जे कुठं तुमचे पिकाचे नुकसान झालेले आहे ते आम्ही शासनाकडे कडून अनुदान देणे लवकरात लवकर देण्याची व्यवस्था करू.
शेतकऱ्यांसाठी कुठं कमी पडू नका अशी आमची ग्वाही देतो.
नाही, आम्ही कुठेही आमचं शासन कुठेही कमी पडत नाही सरकारच्या वतीने, पण तात्काळ मदत देण्याची आम्ही गवाही करू.
धन्यवाद साहेब.